सुप्रभात मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या तिसऱ्या ब्लॉगमध्ये. आज रविवार आहे, रविवार म्हणजे आपला नॉनव्हेजचा वार. आज आपण चाललो मालाडमधल्या फिश मार्केटमध्ये. थोडी फिश घ्यायची आपल्याला जेवणासाठी वगैरे. आणि मालाडमधला Fish Market हा सगळ्यात मोठा मार्केट आहे. तिथे बघूया आपण कुठून कुठून काय काय ट्रक्स येतात, तिथे किती तुम्हाला मच्छी काय कुठल्या दरामध्ये मिळते आणि तुम्हाला कशी बल्कमध्ये किंवा वाट्यामध्ये मच्छी मिळते ते आपण बघूया. आणि आम्ही निघालो आणि पावसाला सुरुवात झालेली आहे इथे हळूहळू. छत्र्या काय घेतल्या नाहीत, प्रॉब्लेम होणार आहे जर जोरात आला तर पाऊस.
त्यांना गाडीवर पिशवी ठेवणार.
पिशवी विसरले, गाडी पंक्चर झाली सकाळ सकाळ यायची. हे तुषार दादा, ललित दादा यांचे मित्र आहेत, पहिल्यांदा आपल्या ब्लॉगमध्ये येत आहेत. हा दरवर्षीप्रमाणे नेहमी नेहमी नेहमीचा माणूस तन्नू भाई.
सब सामान लेके रखते हैं.
ललित दादा आतमध्ये आहे, काही कामानिमित्त आतमध्ये गेला तर.
करून टाक लगेच. ते एक अकाउंट आपण ओपन करू ऑनलाईन.
हा मंडळी, हा आमचा सोमवार बाजार, छोटासा बाजार आहे आमचा सोमवार बाजार हा मालाडमधला. हे आमचं मालाडची ग्रामदेवता आई पाटला देवी मंदिर. इथे जो पाठी जो आहे या बाजूला तो मालाडचा इंडस्ट्रियल एरिया म्हणजे बॉम्बे टॉकीज, तो या राईट साईडला आहे पाठीमागे. <laughs> मालाड स्टेशन आलेला आहे इथे. आणि हा मालाडचा भाजी मार्केट आहे, मालाड स्टेशनचा भाजी मार्केट. इथेही तुम्हाला होलसेल दरामध्ये भाजी, स्वस्त आणि होलसेल दरामध्ये भाजी तुम्हाला इथे मिळेल. तर बघू शकता इथे हा मालाड स्टेशन आहे या साईडला. आता आपण एंटर केला आहे मालाड मच्छी मार्केटच्या रोडमध्ये. बघा समोरून टेम्पो येतोय.
हे बघू शकता, इथूनच चालू झाले आहेत मच्छीचं. सुक्या मच्छी इथे तुम्हाला मिळतात. तो खेकडा पळालाय. मंडळी, आपण पोचलो आहोत मालाड फिश मार्केटला. मालाड फिश मार्केट हा तसं बघायला गेलं सगळ्यात मोठा फिश मार्केट आहे. इथे पाच बंदरांवरनं इथे मा- मासे येतात विकायला. अं, नायगाव झालं, भाईंदरचं झालं, ससून डॉक आणि मालवणी, मढ, जेट्टी इथूनही ते मासे विकायला येतात. सगळ्यात मोठा मच्छी मार्केट आहे हा. बरीच लोक इथे येतात, लालबागवरनंही इथे येतात लोक मच्छी मा- मासे घ्यायला. विरार, वसई या साईडवरूनही इथे येतात. तुम्ही बघू शकता.
आंबीसाठी फिरलो असतो हा.
<laughs>
हलवा आहे, हलवा.
हलवा आहे ना?
ब्लॅक पापलेट.
कैसे है?
बारह सौ छः.
बारा सौ का छे. बारा. कोलंबी आहेत मोठ्या. सातशे का पच्चीस. हे बघा, हे बांगडे आहेत. हे बांगडे आपल्या इथे रत्नागिरीवरनं येतात बांगडे विकायला मालाडच्या फिश मार्केटमध्ये. इथे कोलंबी आहेत मोठ्या. भाई, कैसा कोलंबी? हजार रुपये वाटा आहे अख्खा. हा हा एवढा मोठा फिश मार्केट आहे. हम्म. कसं आहे? ही ही जी कोलंबी आहे मित्रांनो, ही फार्मिंग वाली कोलंबी आहे. ही ही इथे विकायला असते. छोटी सुरमई आहे. काय कसं आहे? पाचशेला तीन. ही कर ही करंदी आहे ना ही?
नाही, मांदळी आहे ती.
मांदेली.
तर बघू शकता कोलंब आहेत. कैसा है? पाच सौ रुपये का पूरा, हजार का पूरा. और बोम्बिल कैसा? पापलेट कितने का ये? पापलेट कैसा है छोटा? पाच सौ का बार. इथे बघा गोडा पाण्याचे मासे आहेत. हा रोहू आहे इथे. बघू शकता सुरमई आहे इथे ताजी. मावशी, कशी दिली सुरमई? पंधराशेला. कशी किलो आहे? किती किलोची आहे ही?
दोन दोन किलोची असेल.
दोन अडीच किलोची सुरमई आहे पंधराशेला. हा रावस आहे, हा रावस आहे ना?
हलवा आहे.
हलवा, ते हलवा आहे इथे. हे खापरी पापलेट आहे ना हे?
हे खापरे बापले
खापरी पापलेट. मावशी नाही इथे, नाही तर रेट आपल्याला कळला असता. बघू शकता गर्दी किती आहे. रविवार आहे आज आणि कुठून कुठून ट्रक इथे येतात मासे विकायला. सगळे ते तुम्हाला ताज्या फ्रेश मध्ये मच्छी मिळतात. त्या डायरेक्ट बंदरावरनं होळी तर डायरेक्ट इथे येतात. लिलाव सुद्धा इथे होतो सकाळचा.
दादाकडे जायचं.
तिथे ललित दादा आहे, तिकडे जाऊया, त्याच्याकडे जाऊया आपण. दादानी कोलंबी घेतलेली आहे.
दोन्ही दादांनी
दोन्ही दादाने. तू दादा काय घेतलं? दादाने बघ कोलंबी घेतली आहे. आज सगळ्यांकडे कोलंबी आहेत.
कोलंबी भात आपण भेटतो.
तन्मयने अजून काय घेतलं नाही, मी पण अजून काय घेतलं नाही. आपण आता पुढे जाऊन बघूया आपल्याला काय मिळतंय काय चांगलं. सुरमई बघ कसली आहे मजबूत.
छोटा आहे सुरमई.
हम्म. मावशी, कसा दिला? पंचवीसशे. आणि हे खापरी पापलेटचं पापलेट कसा वाटा आहे? बाराशे रुपये जोडी. आणि सुरमई कशी दिली?
कमी करून देणार, घ्या ना.
मग कुठे जायचंय? ताई, कसा वाटा पापलेटचा? तीन हजार रुपये वाटा. तीन हजारामध्ये तुम्हाला इथे हे सहा पापलेट आहेत. हे बोंबील आहे ताजे. कैसा भाई बोंबील? दोनशेचा वाटा.
जे घ्यायचे ते संडेला शंभर रुपयाचे मासे दोनशेला.
इथे सगळे बोंबे, हे बोंबलाच का सगळे इथे?
कशी आहेत का बोंबील मावशी?
पाचशे रुपये वाटा. ही तर कुठली बोंबील आहे? हे हे बांगडे आहेत ना हे छोटे?
हा, छोटे बांगडे.
ते मुशी आणि शिप आहेत. हे कसे शिप आहे?
दोनशे एकच वाट आहे. पन्नासला दिला घ्या, भरपूर आहेत.
हम्म.
पहिले दोनशेचा वाटा निघला तर पन्नास.
हा कुठला ताई? जिताडा.
चिताडा, गोव्यावाले चन्नक सांगतात. हा वेकरू.
एकरू गोव्याचा चणक.
ही उर्मिला ताई आहे.
या उर्मिला ताई आहेत. इथे तुम्हाला करंदी साफ करून मिळते. आपण करंदी घेतो तिथे साफ करून देतात. साफ केलेला पण वाटा इथे मिळते आपल्याला. हे सगळे कोलंबी.
हे भाऊ साडेतीनशे देतात दोन वाटा.
मावशी बोंबील कसे? साडेतीनशे रुपये वाटा बोंबलाचा इथे. ह्या बाजूला इथे तुम्हाला मा- जे घेतलेली मच्छी आपल्याला इथून कापून मिळते. या साईडला साफ करून वगैरे तुम्हाला या साईडला मिळते.
हे अभि तुला किती पाहिजे?
हे छोटी पापलेट आहे, ते छोटी पापलेट आहे ही. आणि इथे सुरमई आहे, रावस,
हे रावस आहे, हा हलवा आहे, ही सुरमई.
हलवा, सुरमई. हा कुठला आहे?
काही कशी दिली जोडी? जोडी कशी दिली? नीट सांग. पण एवढी काय करू?
त्यामुळे सुरमई का हातामध्ये पंधरा. ही छोटी सुरमई बाराशे, ही मोठी सुरमई पंधराशेला आहे. पंधराशे दोन हजार. या हलव्याची साईज मोठा साईजचा हलवा इथे. कैसा दिया हे? पाचशे रुपये. बघू शकता मोठ्या साईजचा कोलंबिया पण आहे इथे. तर हा दुसऱ्या बाजारात आपण आलो. भाई काय गर्दी आहे रे.
हे कुठले खेकडे आहेत रे? खाडीचे खेकडे आहेत सगळे इथे.
आपण यांच्याकडे मच्छी साफ करायला येतो काय?
हा, Cutting cutting.
कटिंग. आज काय नाही का, महाग आहे सगळं.
मच्छी आज तरी दिसते मच्छी.
कसं दिला हा खेकड्याचा?
ते पंधराशेला बारा बोला ना.
आणि हे
ते तेराशेला दिले, बाराशेला देणार.
ते बाराशे.
बोला काय देणार इकडे? हो भाऊ.
मी सोलतात ते, हे बघा.
बोलण्याचं नाही इथे, पाहिजे तर मच्छी घेऊन जा.
भाऊ थोडा हळू दाखव कशी सोलतात ते.
हा दीपक भाऊ.
दीपक भाऊ हे इथे असतात.
जायला
तुम्हाला पार्सल घेऊन जायचं असेल तर इथे बर्फ तुम्हाला मिळतो. हा इथे असा क्रश केलेला बर्फ इथे मिळतो. दहा रुपये ग्लास असा अशा रेटने हा इथे बर्फ मिळतो. तर आपण जाऊया बाहेर, कारण का शॉपिंग झाली आहे आणि आता पार्किंग तिकडे वांदे आहेत आपल्या इथे. पावसामुळे होड्या बंद आहेत, त्यामुळे मासे खूप कमी आलेत यावेळेला, त्यामुळे काही जास्त नाही आहेत मासे. दुसरी गोष्ट अशी मंडळी की तुम्हाला आता मच्छी घ्यायची असेल मालाड मच्छी मार्केटमधनं, तर सकाळी साडेपाच ते आठ हा टाइम हा होलसेलरचा आहे. जे हॉटेलवाले जे ट्रेमध्ये सकट घेतात मच्छी, तर त्यांचा टाइम आहे तो. आठच्या नंतर हा आपला रिटेल टाइम असतो. तर तेव्हा तुम्हाला वाट्यामध्ये मच्छी जी आपल्यासाठी असते ते तुम्हाला आठच्या नंतर इथे मालाड मच्छी मार्केटमध्ये मिळते. तर तुम्हाला नक्की यायचं असेल तर तुम्ही आठच्या दरम्यान या. सकाळच्या दरम्यान आला तर ते होलसेलरचा मार्केट चालू असतं त्यावेळेला. तर मंडळी आम्ही निघालो आता आणि बऱ्यापैकी मासे घेतल्यात. मीही बोंबील आणि कोलंबी वगैरे घेतल्यात, तन्मनेही पापलेट रावस घेतल्यात. पण सांगायचं असं की पावसामुळे खूप बोटी बंद आहेत, त्यामुळे मासे खूप कमी आलेत मालाडच्या बाजारामध्ये. आणि आता एक जूनपासून बोटी बंद होणार आहेत, त्यामुळे हा शेवटचा दिवस होता जो मासे खरेदी करण्याचा मालाड मार्केटमधला. कारण का ह्याच्यानंतर बोटी बंद होणार तर कुठले ट्रकही येणार नाही आहेत फिश विकायला इथे. त्यामुळे खूप मासे कमी आहेत आणि माशांचे दर, कारण का हा शेवटचा रविवार होता त्यामुळे माशांचे दरही वाढलेले आहेत सध्या मार्केटमध्ये. आम्हाला बऱ्यापैकी मिळालेत काय काही चांगले मासे. तर हा ब्लॉग आता आपण थांबवतो आपण इथेच. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला शेअर करा नक्की. धन्यवाद.